Hello friends, welcome back to my YouTube channel. How are you all? कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope सगळे मस्त आणि मजेत असाल. मी रसिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सो तर आज आहे पाचवा दिवस. हा नवरात्रीचा पाचवा दिवस आहे आज आणि <clears throat> आज आहे ग्रीन डे. सो मी ग्रीन घातला आहे. तर सगळेच लेडीज घालतात नवरात्रीमध्ये स्पेशली, कारण लेडीजचा आहे हा सण. सो मी आज ग्रीन घातलेला आहे आणि आजचा जो ब्लॉग आहे तो थोडासा आमच्या इथे पण आहे नवरात्रीचे, म्हणजे घट बसतात तर खाली देवी असते. सो मी तिथे जाणार आहे आणि जैनिशच्या स्कूलमध्ये पण असते, म्हणजे घटस्थापना असते समोरच, तर तिथे पण मी जाणार आहे. तर सो तो हा आजचा व्हिडिओ असेल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनल नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. सो सगळ्यात पहिले तर सगळ्यांचं thank you so much. आता 1K complete झालेले आहेत माझे, अबो झालेले आहेत त्याच्या. सो ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांना thank you so much. आणि जे माझे नवीन युट्यूबर्स आहे, नवीन सॉरी नवीन ऑडियन्स आहे, जे नवीन चॅनेलवरती नवीन येतात, नवीन व्हिडिओ बघतात, त्यांच्यासाठी welcome. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. आणि आज तुम्हाला एक सांगायचं होतं की मला एका ताईंनी विचारलं होतं की वॉच टाइम किती कंप्लीट झालाय. तर माझा वॉच टाइम कंप्लीट झाला आहे 400, 400 आणि आपल्याला कंप्लीट करायचं आहे 4000, तर 4000. तर माझा 000 म्हणजे एक झिरो मला अजून तिथे ऍड करायचं आहे. सो आता तिथल्यापर्यंतचा स्ट्रगल चालू आहे. सो शॉर्ट्स थ्रू आणि शॉर्ट व्हिडिओ टाकते मी आणि लाईव्ह घेते, कधीतरीच व्हिडिओ येतो. सो पूर्णपणे व्हिडिओ बघत जावा, शेवटपर्यंत बघत जावा आणि चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला कंटिन्यू करा. चला,
मी मस्त रेडी होऊन गेलो स्कूलमध्ये, पण आज स्कूलला होती सुट्टी आणि ग्रुपवरती काय टाकलं नव्हतं, तर आम्हाला स्कूलमध्ये जावं लागलं. म्हणजे जाता जाताच रस्त्यामध्ये एक फ्रेंड भेटली, तिने सांगितलं की स्कूलला आज सुट्टी आहे. सो आम्ही रिटर्न आलो. तर तिथे काही जायला आलंच नाही मला. घट स्थापना होते तिथे बघायला, तिथे पाया पडायला काही जाताच आलं नाही. सो घरी आली मी आणि दुपारी जेवणासाठी बनवायचं होतं मला, भात फ्राय करायचं होतं, तो भात फ्राय करून घेते मी आणि उपवासाचं खिचडी एक बनवायची होती. सो आणि झालं असं ना मैत्रिणींनो, हा जो ब्लॉग पडायला खूपच लेट झाला आणि याच पिरियडमध्ये म्हणजे जेवढे नवरात्रीचे दिवस होते, हा जो ब्लॉग टाकलाय मी त्याच्यानंतर हा जो ग्रीन कलर होता त्याच्यानंतर ना जैनेशला माझ्या मते दुसऱ्याच दिवशी गवर आले होते. म्हणजे देवी येतात ना लहान मुलांना, म्हणजे सगळ्यांनाच येतात पण काही मुलांना लवकर येतात, काहींना म्हणजे मोठे झाल्यानंतर नाही येतात. तर जैनेशला आले होतात.
तर त्याच्या हातावरती आणि पायावरती पूर्ण गवर आलं होतं त्या देवीचं. आणि नवरात्रीमध्ये आलेलं शुभ असतं. सो तेव्हापासून काय आमची सुट्टी झाली होती, आमची पूर्ण 8-9 दिवसांची सुट्टी झाली स्कूलला, आम्ही काही गेलोच नाही. सो ते दोघे अशी इथे बसलेले अभ्यास करत होते. तुम्हाला हातावरती याच्या दिसेल, पण त्याने काय असा त्रास वगैरे नाही दिला ना, रडत नव्हतं, कारण हाताला आणि पायावरतीच होतं. जास्त काही त्याचं हे नाही झालं, कारण खूप अंगावरती पूर्ण येतं तेव्हा मुलं खूप रडतात, पण त्याने असं काही त्रास नाही दिला देवीने. खूप छान म्हणजे असं आलं आणि गेल्यासारखं झालं, एवढं काही त्रास नाही झाला. आणि नंतर मी अष्टमीच्या दिवशी <clears throat> तर अष्टमीला मी कन्यापूजन केलं होतं. तर सगळ्यात पहिले ते आमची माझी कुलदेवता आहे काळूबाई, तर मी पहिले तिथे वटी भरली, त्याच्यानंतर कन्यांना जेवण घातलं. आता माझे जे कन्या आहेत ना, आमच्या इथे मुली काही मला भेटल्या नाहीत, तर अर्ध्या आधी जेवून गेल्या, अर्ध्या नंतर गेल्या, असं झालं. सो अर्ध्या अर्धे येऊन गेले. आणि कन्यापूजन नवरात्रीचा सगळाच ब्लॉग मी एकत्र टाकलाय. अजून ह्याच्यानंतर एक ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल, असाच ब्लॉग कंटिन्यू करा. सो आम्ही जिथे राहतो तिथे आमची इथे देवी आहे शिवशक्ती नगरमधली. तर इथे देवीची वटी भरणी चालू आहे आणि मी पण वटी भरायसाठी आली होती आणि जागरण गोंधळ चालू आहे इथे, तर तुम्ही बघू शकता.
Hello, hello. Hello, check, hello. Hello, check, hello. बोल लखाबाई माते की जय. बांगड्याची माळ, लिंबावानी डोळ, बांगड्याची माळ, लिंबावानी डोळ.
गणेशोत्सवाच्या अगोदर आता मला जवळजवळ 2 महिने होत आहेत मी RCM police स्टेशनचा सिनियर पदाचा चार्ज घेऊन.
सो आम्हाला आमच्याच एरियातलं सर्व काही उरकताना, म्हणजे वटी वगैरे भरून साधारणतः 9 वाजले होते. आणि 9च्या नंतर इथे अजून बाजूलाच आमच्या इथं अजून एक देवी आहे, आम्ही तिथे गेलो होतो जिजामाता नगरला. आमच्या बाजूला वहिनी राहतात, त्या घेऊन गेलेल्या. या जी ब्ल्यू कलरची साडी आहे त्यांच्या अंगात आलं होतं, कारण आरती झाली होती जस्ट, त्याच्यामुळे देवी आले होते अंगामध्ये. तर आम्ही त्यांचं दर्शन घ्यायसाठी थांबलो होतो, कारण त्या 9:15 तर वाजून गेले होत्या. तर आम्हाला ऑलमोस्ट मला 10 वाजले असतील घरी जायला. त्याच्यानंतर मग तयारी. तर आजचा व्लॉग एवढाच होता. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर फॉलो करायला विसरू नका. आणि माझ्या नवीन सबस्क्रायबरला thank you so much. असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि छान छान कमेंट करत राहा. आणि आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching. आणि मी थोडेसे क्लिप्स ऍड केलेले आहेत, ते पण नक्की बघा. चला आता मग भेटूया. बाय.